सनातन धर्मात नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांत माता जगदंबेची पूजा विधीपूर्वक केली जाते. नवरात्रोत्सव वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि 2 गुप्त नवरात्रांचा समावेश असतो. यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्च म्हणजेच आजपासून सुरू होत आहे. नवरात्रीच्या काळात ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत, ज्यांचे पालन केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. देशाचे पंतप्रधान Narendramodi देखील हे उपवास करतात. आजपासून त्यांची कठोर तपश्चर्या सुरू झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पंतप्रधान मोदी नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस उपवास करत आहेत. या काळात ते कडक नियमांचे पालन करतात. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच्या उपवासादरम्यान पंतप्रधान मोदी नागपूर आणि छत्तीसगडच्या दौऱ्यावर आहेत. नवरात्रीत कडक नियमांचे पालन करूनही पंतप्रधान मोदी त्याच गतीने आपले काम करताना दिसतात. दरम्यान पंतप्रधान मोदी नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस उपवास का करतात? या काळात ते कोणता आहार घेतात? कोणते नियम पाळतात? याबद्दल जाणून घेणार आहोत. पंतप्रधान मोदी उपवास का करतात? अध्यात्माच्या शक्तीने सर्व काही शक्य आहे असे पंतप्रधान मोदी मानतात. उपवासाच्या काळात पंतप्रधान मोदी अन्न आणि पेय पदार्थांपासून दूर राहतात. हे खोल श्रद्धेचे एक रूप आहे. जेव्हा जेव्हा अडचणी किंवा आव्हाने येतात तेव्हा ते भगवद्गीतेचा अभ्यास करतात. अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये पंतप्रधान मोदींनी त्यांच्या आयुष्यातील उपवासाबद्दल सांगितले. तेव्हा पंतप्रधान Narendramodi म्हणाले होते, भारतात आपल्या धार्मिक परंपरा प्रत्यक्षात एक जीवनशैली आहेत. आपल्या धर्मग्रंथांमध्ये शरीर, मन, बुद्धी, आत्मा आणि मानवतेच्या उन्नतीबद्दल सखोल चर्चा आहे. हे साध्य करण्यासाठी ते विविध मार्ग, परंपरा आणि प्रणालींची रूपरेषा आखतात आणि उपवास हा त्यापैकी एक आहे. मी उपवास हा शिस्त विकसित करण्याचा एक मार्ग मानतो. हेच कारण आहे की पंतप्रधान मोदी वर्षातून दोनदा 9 दिवस उपवास करतात. उपवासाच्या काळात पंतप्रधानांचा दिनक्रम काय असतो? उपवासाच्या काळात त्यांची क्रिया कधीच थांबत नाही. उपवास करतानाही पंतप्रधान मोदी तेवढीच किंवा कधीकधी त्याहूनही जास्त काम करतात. पंतप्रधान मोदींच्या मते, जर मला उपवास करताना माझे विचार व्यक्त करावे लागले तर मला आश्चर्य वाटते की हे विचार कुठून येतात. उपवासाच्या वेळी पंतप्रधान मोदी एक फळ निवडतात आणि मग 9 दिवस फक्त तेच फळ खात. उपवास हा पंतप्रधान मोदींच्या जीवनाचा एक भाग बनला आहे, कारण ते गेल्या 50 ते 55 वर्षांपासून हे करत आहेत. पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत झाल्यामुळे पंतप्रधान मोदी 24 तासातून फक्त एकदाच अन्न खातात. नवरात्रात पंतप्रधान मोदी फक्त गरम पाणी पितात. उपवास करण्यापूर्वी आपले शरीर अशा प्रकारे तयार करतात. पंतप्रधान मोदी म्हणतात की उपवास ही प्रत्यक्षात एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. उपवासाच्या 5 ते 7 दिवस आधी ते त्यांच्या शरीरातील प्रणालींना आतून पुनर्संचयित करण्यासाठी अनेक आयुर्वेदिक पद्धती आणि योगाभ्यास तसेच इतर पारंपरिक पद्धतींचा अवलंब करतात. उपवास सुरू करण्यापूर्वी शक्य तितके पाणी पिण्यास सुरुवात करतात. यानंतर त्यांना 9 दिवस उपवास करण्यात फारसा त्रास होत नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.